गेले काही दिवस ऑप्शन्स मार्केटमध्ये सामान्य गुंतवणूकदारांचा कल आपल्याला वाढताना दिसतो आहे. यातून अनेकांना नफा कमी पण तोटाच जास्त झाल्याचं दिसून येते. याचाच परिणाम म्हणून सेबीने आता स्वतः यामध्ये लक्ष घातलेलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही जर डीमॅट लॉग इन केलं तर प्रत्येक ब्रोकर तुम्हाला एक रिस्क डिस्क्लोजर दाखवतो आहे. हे रिस्क डिस्क्लोजर नक्की काय आहे ते आता तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. हे डिस्क्लोजर प्रत्येक गुंतवणूकदाराला दाखवणं ब्रोकरसाठी बंधनकारक आहे. आता एवढ्यावरच न थांबता सेबी कदाचित आणखी काही नियम नव्यानं लागू करू शकते. यातीलच एक नियम सामान्य गुंतवणूकदारांना ऑप्शन्स ट्रेडिंग करू न देणे हा असू शकतो. या नव्या नियमांचा फटका अर्थातच ब्रोकर्सला बसणार आहे. तो कसा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पैसा पाणी यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. ऑप्शन्स मार्केटमधला रिटेल व्हॉल्यूम दोन हजार अठरा मध्ये दोन टक्के होता. हा व्हॉल्यूम आता वाढून एक्केचाळीस टक्क्यांवर गेलेला आहे. रिटेलर्सचा हा व्हॉल्यूम कमी करण्यासाठी आता सेबी पुढे सरसावली आहे. यावर सेबीच नाही तर अर्थ मंत्रालयाचं सुद्धा लक्ष आहे. सामान्य गुंतवणूकदारांवर या नव्या नियमांचा काय परिणाम व्हायचा तो होईल, मात्र या नियमांमुळे सगळ्या ब्रोकर्सच्या रेव्हेन्यूवर मात्र नक्कीच परिणाम होईल. यावर नुकतेच झिरोधाचे संस्थापक नितीन कामत यांनी सुद्धा ट्विट करत भाष्य केले होतं. भारतातील ब्रोकिंग इंडस्ट्रीसाठी पुढील काही वर्षे परीक्षा पाहणारी असतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. सेबीनं याबाबत एक डिस्कशन पेपर सुद्धा प्रसिद्ध केला होता. या पेपरमध्ये ऑप्शन्स ट्रेडिंगसाठी पात्र असणाऱ्या स्टॉक्सची संख्या कमी करणे गरजेचं आहे असं नमूद केलं होतं. जवळपास सगळ्याच ब्रोकर्सचा मेजॉरिटी रेव्हेन्यू जो आहे तो ऑप्शन सेगमेंटमध्ये येतो, त्यामुळे साहजिकच या मूव्हचा ब्रोकर्सच्या कमाईवर परिणाम होणारच आहे. डेरिव्हेटिव्ह सेगमेंटमध्ये स्टॉकचा समावेश करण्यासाठी काही निकष असतात. हे निकष अर्थातच सेबीनं स्थापित केलेले आहेत. आता हे निकष बदलावेत का असा विचार सेबी करत आहे. हे नियम बदलून मार्केटमधील मॅनिप्युलेशन कमी होईल आणि स्पेक्युलेटिव्ह ट्रेडिंग जे आहे ते सुद्धा कमी होईल असं सेबीचं म्हणणं आहे. तसं पाहायला गेलं तर ऑप्शन्स ट्रेडिंगचा नव्वद टक्के व्हॉल्यूम जो आहे तो इंडेक्स ऑप्शन्समध्ये असतो. एक्सपायरीच्या दिवशी तो आणखी जास्त असतो. त्यामुळं ऑप्शन सेगमेंटमधील स्टॉकची संख्या कमी करून फार फरक पडेल का तर तो पडणार नाही असं तरी सध्या वाटत आहे. मात्र सध्या जवळपास आठवड्यातल्या प्रत्येक दिवशी एक्सपायरी असते, त्यामुळे या एक्सपायरीची संख्या कमी तरी केली जाईल असाही एक मतप्रवाह आता प्रचलित आहे. जागतिक शेअर मार्केटमध्ये सध्या काय परिस्थिती आहे याबाबत ते पाहूयात. युएस स्टॉक मार्केटमध्ये आठवड्यातल्या प्रत्येक दिवशी एक्सपायरी असते. हे गेली अनेक वर्षे सुरू आहे. U S S and P five hundred कॉन्ट्रॅक्टचा जवळपास अर्धा व्हॉल्यूम जो आहे तो झिरो डे कॉन्ट्रॅक्टचा असतो. नॅसडॅक सुद्धा आणखी काही कॉन्ट्रॅक्ट नव्याने आणून आठवड्यातली वेगवेगळ्या दिवशी त्याची एक्सपायरी ठेवण्याचा विचार करत आहे. एक्सपायरी डेच्या दिवशी केले जाणारे ट्रेडिंग हा एक ग्लोबल ट्रेंड बनला आहे आणि त्यामध्ये भारत आघाडीवर आहे हे विशेष आहे. ऑप्शन सेगमेंटमधील स्टॉक्सची संख्या कमी करणे किंवा एक्सपायरीची संख्या कमी करणे या दोन उपायांशिवाय आणखी काही पावले सेबी उचलू शकते, ज्याचा ब्रोकर्सवर थेट परिणाम होऊ शकेल. यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे फिनफ्लुएन्सर इम्पॅक्ट कमी करणे. ब्रोकर्स या इन्फ्लुएन्सर्सचा वापर ट्रेडिंग करणारे आपले ग्राहक वाढवण्यासाठी करतात असं सेबीचं म्हणणं आहे. दुसरा उपाय जर पाहिला तर तो सगळ्यांना सारखीच फी आकारणे हा आहे. काही ब्रोकर्स काय करतात तर मोठ्या कस्टमर्सला ब्रोकरेजमध्ये सूट देतात. काही वेळा हे ब्रोकरेज चार्जेस पूर्णपणे माफ केले जातात. सगळ्यांना सारखीच फी म्हणजेच सारखे ब्रोकरेज आकारले जावे असा नियम लागू करण्याचा सेबी विचार करत आहे. या दोन नियमांसोबतच सेबी आता ऑप्शन सेगमेंटमधील व्हॉल्यूम कमी करण्यासाठी सरकार टॅक्स वाढवण्याचा विचार करत आहे. मात्र असे केल्याने खरंच ट्रेडिंग व्हॉल्यूम कमी होऊ शकेल का याचाही विचार केला पाहिजे. शिवाय सेबीच्याच आकडेवारीनुसार फक्त पाच टक्के ट्रेडर्स प्रॉफिटेबल असतात. त्यामुळे टॅक्स वाढून असा किती फरक पडणार आहे? नेटवर्थचा निकष जरी आणायचा म्हटला तरी त्या पॉझिटिव्ह पेक्षा निगेटिव्ह इफेक्ट त्याचा जास्त होईल अशीच शक्यता आहे. त्यामुळे सेबी आणि सरकार नियमांचा अतिरेक करतायत की काय असा देखील एक प्रश्न उभा राहतो. ऑप्शन सेगमेंट मधला व्हॉल्यूम खरेच काळजी करण्यासारखा आहे का? या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी सेबीनं एक समिती नेमलेली आहे. ही समिती भारतीय स्टॉक मार्केटचं डायनॅमिक्स, गुंतवणूकदारांचं हित कसे जपले जाईल, रिस्क अगदी इफिशियंटली कशी मॅनेज करता येईल या बाबींचा अभ्यास करणार आहे. याशिवाय ऑप्शन्स मार्केट इथून पुढेही कसे सुरू ठेवता येईल त्यासाठी नियमांचा अतिरेक न करता काय काय करता येईल याचाही विचार ही समिती करणार आहे. ही समिती काय निष्कर्ष काढेल हे लवकरच सगळ्यांना समजेल. मात्र सध्या तरी सेबी आणि भारत सरकार हे ऑप्शन्स मार्केटमधील ओव्हरऑल व्हॉल्यूम जो आहे तो कमी कसा करता येईल या एकाच प्रश्नाकडे लक्ष देत आहेत असे वाटते. या सगळ्याचा निगेटिव्ह इफेक्ट ब्रोकर्सवर होणारच आहे. तो कसा आणि किती होईल हे मात्र येणारा काळच सांगेल. तुमच्यापैकी किती जण ट्रेडिंग करतात आणि जर करत असाल तर तुम्हाला सेबीच्या या नव्या नियमांबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. असाच एक व्हिडिओ घेऊन आपण लवकरच येत आहोत. तोपर्यंत पाहत राहा पैसा पाणी.